सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 313. दोष पडती कीर्तने तुझ्या नाम संकीर्तने. दोष पडती कीर्तने तुझ्या नाम संकीर्तने. हे का करू आवरिले खोटे वचन आपुले. हे का करू आधी रिले खोटे वचन आपुले. तुम्ही पापा भीता आम्हा उपजावया चित्ता. तुम्ही पापा भीता आम्हा उपजावया चित्ता. तुका म्हणे सेवा कळी काळा जिंकी देवा. तुका म्हणे सेवा कळी काळा जिंकी देवा. दोष पडती कीर्तने तुझ्या नाम संकीर्तने. दोष पडती कीर्तने तुझ्या नाम संकीर्तने. हे का करू आवरिले खोटे वचन आपुले. अर्थ देवाजवळ सरगिने महाराज गुणवर्णनात्मक बोलतात की अहो देवा, तुमचे नामसंकीर्तन केल्याने सर्व दोष नाहीसे पावतात असे तुम्हीच भागवत इत्यादी ग्रंथातून सांगितले आहे. त्या वचनाचा मी आदर करतो. ते वचन तर खोटे नाही ना? तुम्ही पापाला भीता म्हणजे आमच्या हातून पाप घडू नये याची तुम्ही काळजी घेता आणि आम्हाला जन्म घेण्याची भीती आहे, अर्थात आमची भीती तुम्ही घालवा. तुमची सेवा केल्यास भक्त मृत्यूलाही जिंकतो अशी तुमची ख्याती आहे, म्हणून मी नामसंकीर्तन करतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 314. मी तो दीनाहुनी दीन माझा तुझ अभिमान. मी तो दीनाहुनी दीन माझा तुझ अभिमान. मी तो आलो शरणागत माझे करावे स्वहित. मी तो आलो शरणागत माझे करावे स्वहित. दीनानाथा कृपाळुवा सांभाळावे आपल्या नावा. दीनानाथा कृपाळुवा सांभाळावे आपल्या नावा. तुका म्हणे आता भले नावे मोकलिता. तुका म्हणे आता भले नावे मोकलिता.
मी तो दीनाहुनी दीन माझा तुज अभिमान. मी तो दीनाहुनी दीन माझा तुज अभिमान. मी तो आलो शरणागत माझे करावे स्वहित. अर्थ तुकाराम महाराज भगवंताला आळवून म्हणतात, देवा, मी दीनापेक्षाही दीन आहे, पण तुला माझा अभिमान आहे. मी तुला शरण आलो आहे तेव्हा माझे हित तूच कर. मला ते कळत नाही. तू कृपाळू आहेस, दीनांचा स्वामी आहेस अशी तुझी कीर्ती आहे. त्या कीर्तीचे तूच रक्षण कर. मला तू उपेक्षित ठेवलेस, लक्ष दिले नाहीस तर तुझे हे कृत्य तुला शोभणार नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 315. नाही दुष्काळालो अन्न परिया मान जनार्दना. नाही दुष्काळालो अन्ना परिया मान जनार्दना. देव केला सकळ साक्षी काळी आणि शुद्ध पती. देव केला सकळ साक्षी काळी आणि देव शुद्ध पक्षी. भोगी भोगविता बाळासावे तोची पिता. भोगी भोगविता बाळासावे तोची पिता. कर्म अकर्म जळाले प्रौढ तुका ते उरले. कर्म अकर्म जळाले प्रौढ तुका ते उरले. नाही दुष्काळलो अन्ना परिया मान जनार्दना. अर्थ देवाजवळ आपली भूमिका स्पष्ट करताना महाराज म्हणतात, मी अन्नसेवन करतो ते मला अन्नाचा दुष्काळ पडला आहे. फार भूक लागली आहे म्हणून नाही, तर सर्वसाक्षी जो जनार्दन त्याचा मान राखावा म्हणून मी जेवतो. मी योग्य वेळ, अयोग्य वेळ, शुद्ध अन्न, अशुद्ध अन्न याचा विचारही करत नाही. ती चिंता देवा तूच करावीस. बालकाबरोबर मी जेवायला बसलो तरी आम्हा दोघांना तोच भरवितो, कारण तोच आमचा पिता आहे. ज्या श्रेष्ठ आत्मपदाच्या स्थितीत चांगली आणि वाईट दोन्ही कर्म जळून जातात, तीच आत्मपद आता माझ्या ठिकाणी उरले आहे.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 316. काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता घाली भीक कोण मज. कोपला पाटील गावीचे हे लोक, आता घाली भीक कोण मज. आता येणे चवी सांडली म्हणती, निवाडा करीती दिवाणात. आता येणे चवी सांडली म्हणती, निवाडा करीती दिवाणात. भले लोकियाची सांगतली मात, केला माझा घात दुर्बळाचा. भले लोकियाची सांगतली मात, केला माझा घात दुर्बळाचा. तुका म्हणे याचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाओ आता. तुका म्हणे याचा संग नव्हे भला, शोधित विठ्ठला जाओ आता. काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे. तुकाराम महाराज स्वतःच्या परिस्थितीबद्दल म्हणतात, मी आता कुठे जावे, काय खावे, कशाच्या बळावर या गावात राहावे? गावाचा पाटील आणि गावातले लोक माझ्यावर क्रुद्ध झाले आहेत. आता मला कोण भीक घालणार? हे लोक म्हणतात की या तुक्याने आपली चव सांडली आहे, म्हणजेच मला बरे वाईट कळत नाही असे ते म्हणतात आणि दिवाणात माझा निवाडा करतात, मला दोषी ठरवतात. अहो, या विठ्ठलाची आणि माझी सलगी आहे असे मी या लोकांना म्हटले तेच चुकले. या विठूने मज दुर्बळाचा घात की हो केला. या विठ्ठलाचा संग मला नव्हे तोच आता कोठे आहे?
ते शोधित जायला हवे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 317. संत मागे पाणी नेदी एक चुळी, संत मागे पाणी नेदी एक चुळी, दासी संधोळी ठेवी पाही, दासी संधोळी ठेवी पाही. संताशी देखोनी होय पाठी मोरा, संताशी देखोनी होय पाठी मोरा, दासीची या पोरा चुंबन देतो, दासीची या पोरा चुंबन देतो. संताशी देखोनी करीतो टवाळ्या, भावे धुतो चोळ्या दासीचिया. संताशी देखोनी करीतो टवाळ्या, भावे धुतो चोळ्या दासीचिया. तुका म्हणे त्याच्या तोंडावरी थुका, जातो यमलोका भोगावया. तुका म्हणे त्याच्या तोंडावरी थुका, जातो यमलोका भोगावया. संत मागे पाणी नेदी एक चुळी, दासी संगोळी ठेवी पाणी. अर्थ, प्रपंचिक माणूस कसा वागतो ते महाराज सांगत आहेत. हा मनुष्य संतांनी जर प्यायला पाणी मागितले तर चुडकाभरसुद्धा देत नाही आणि दासीच्या अंजोळीसाठी पाणी टाकून घेतो. संतांना पाहून लगेच तोंड फिरवतो आणि दासीच्या पोरांना मुका घेतो. संतांना पाहून टवाळ्या करतो आणि दासीच्या चोळ्या मोठ्या श्रद्धेने धुतो. त्याच्या तोंडावर थुंकावे हेच योग्य, कारण तो केल्या कर्माची शिक्षा भोगावयास यमपुरीत जात आहे. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.